नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तर विधानसभेत भाजपला बसणार सर्वात मोठा फटका. मित्रांनो, काय सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर महाराष्ट्रातील भाजप नेते सतर्क झाले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत यांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून त्यांनी वेगवेगळ्या रणनीती आखल्यास सुरुवात केली आहे. यासाठी बैठकांचा धडाका देखील सुरू आहे. नुकतीच भाजपची एक बैठक पार पडली. या बैठकीत गेल्या निवडणुकीत जिंकलेल्या 105 जागांचा आढावा घेण्यात आला. यापैकी 85 जागा या निवडणुकीतही आपण जिंकू असा विश्वास या बैठकीत व्यक्त करण्यात आला आहे. मात्र 25 जागा धोक्यात असून त्यासाठी अधिक मेहनत करावी लागणार असून असा सूर पक्षाच्या बैठकीत व्यक्त करण्यात आला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या बैठकीत देखील या जागावर विजय मिळवण्यासाठी चर्चा होत आहे. 2024मध्ये झालेल्या निवडणुकीत भाजपने तब्बल 122 जागा जिंकल्या होत्या. मात्र 2019मध्ये यापैकी 17 जागा कमी झाल्या. शिवसेनेसोबत युती असूनही भाजपला केवळ 105 जागावर विजय मिळवता आला. आता आगामी निवडणुकीत 105 पैकी तब्बल 25 जागा धोक्यात असल्याचा अहवाल भाजपला प्राप्त झाला आहे. कुठल्याही परिस्थितीत या जागा जिंकता याव्यात यासाठी वेगवेगळ्या रणनीती आखली जात आहे. मित्रांनो, आपल्याला संदर्भात काय वाटतं? आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपचा विजय होईल की पराभव? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.